नमस्कार भावांनो, जय शिवराय. भावांनो, आज मुंबई बिंजोडमध्ये प्रेक्षणीय बिंजोडची लढत बघायला मिळणार आहे. टॉपची शर्यत म्हणजे कोणाविरुद्ध? मथुर विरुद्ध भुंगा. भावांनो, मथुरचा पैरा कोण आणि भुंगाचा पैरा कोण हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, आज जे मैदान चालू आहे या मैदानात, बिंजोडच्या मैदानामध्ये टॉपची बिंजोडची प्रेक्षणीय शर्यत जमलेली आहे. तर मथुरचा पैरा सर्वांनाच माहिती झाला आहे. मथुर आणि विमान ही जोडी 100% तर पळणार आहे. आणि भुंगाचा पैरा कोण? तर नेहमीच मित्रांनो, भुंगा आणि एक जोडी जी टॉपचीच पळते तोच पैरा आहे, शेवाळ याबांचा पाखऱ्या. शेवाळ याबांचा पाखऱ्या भुंगा विरुद्ध मथुर विमान ही प्रेक्षणीय आता थोड्या वेळातच बिंदोडची शर्यत बघायला मिळणार आहे. कोण जिंकेल आपल्याला समजणारच आहे. सध्या लाईव्ह प्रक्षेपण मध्ये मध्ये बंद पडत आहे, त्यामुळे काहीच समजून येत नाही. तर मी माहिती सूत्रांकडून घेतली आहे. भुंगाचा पैरा शेवाळ याबांचा पाखऱ्या विरुद्ध मथुर विमान अशी आता थोड्या वेळातच शर्यत सुटतोय आणि निकाल देखील थोड्या वेळातच अपलोड होणार आहेत. धन्यवाद भावांनो.